शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊ या पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे बाजारभाव टोमॅटो दहा ते तीस रुपये कारले वीस ते पंचेस रुपये शिमला पंचवीस ते साठ रुपये दोडका पंचवीस ते पन्नास रुपये काकडी आठ ते सतरा रुपये हिरवी काकडी सात ते पंधरा रुपये वांगी पंचवीस ते पन्नास रुपये जळगाव वांगे अठरा ते बत्तीस रुपये भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये मिरची पंधरा ते पंचेचाळीस रुपये भोपळा पंधरा ते अठ्ठावीस रुपये शेवगा शंभर ते तीनशे पन्नास रुपये गेवडा पंचवीस ते पन्नास रुपये भेंडी वीस ते पंचावन्न रुपये गवार पन्नास ते एकशे दहा रुपये फ्लावर बारा ते अठ्ठावीस रुपये कोबी दहा ते अठरा रुपये बीन्स तीस ते पंचावन्न रुपये तोंडली वीस ते चाळीस रुपये वटाणा तीस ते सत्तर रुपये डांगर दहा ते बावीस रुपये बीट दहा ते पंचवीस रुपये डेमसे दहा ते तीस रुपये घोसाळे पंधरा ते पस्तीस रुपये आले पंधरा ते अडतीस रुपये भुईमग पस्तीस ते सत्तर रुपये पालक पाच ते चौदा रुपये कोथिंबीर तीन ते आठ रुपये मेथी पाच ते बारा रुपये पात दहा ते पंधरा रुपये कॉर्न आठ ते सोळा रुपये भगवा झेंडू पंधरा ते तीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये ज्या शेतकऱ्यांना भाजीपाल्याचे किंवा इतर शोचे रोपे लागतील त्यांनी खालील नंबरवरती संपर्क करा डाळिंबी एक्स्पोट एकशे दहा ते दोनशे तीस रुपये पेरू सात ते बत्तीस रुपये कलिंगड पाच पंच पंच ते पंचवीस रुपये पपई पाच ते अठरा रुपये खरबूज पाच ते पंचवीस रुपये चिकू दहा ते पंचावन्न रुपये मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये संत्री दहा ते पंच्याऐंशी रुपये सीताफळ पाच ते तीस रुपये ड्रॅगन फ्रूट वीस ते एकशे वीस रुपये लिंबू सात ते पंधरा रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा